Hello, welcome to V three L channel. आज मी करतो.
आज व्लॉग स्टार्ट केलाय विहाननी. वीरा हाय कर. चला आम्ही स्कूलला चाललो ना.
येस.
टिफिन बनवते मम्मी आणि एक टिफिन झालाय माझा, तर एक बनवायला घेते. हे थोडा वेळ.
माझा माझा बनवलास.
हां हो हो सगळ्यांचं बनवलं आहे. कांदे पोहे झालेत बनवून, फक्त ना आता भाकरी करायचे आणि त्याला कांद्याची चटणी पाहिजे भाकरीसोबत. थोडं पाया पडायला आले. अक्षवंत गुणवंत यशवंत कीर्तिवंत मोठी हुशार हो बाबू. बाय, लवकर आवर चला. आणि चहा पण बनवलाय, त्यांना देते लिंबू पाणी. हा असा सकाळचा रोजचा रुटीन असतो टिफिन वगैरे असल्यामुळे. वीराचं झालं दूध पिऊन, विहानला देते नाश्ता. तिला सकाळ सकाळ एवढं हेवी नाश्ता नाही जमत, विहानला देते. भाकरी झाल्या आणि ह्याच्यात कांदा चटणी दिले. एक टिफिन घेतला. वीरा गेली जा टिफिन घेऊन, तू पण थांब, फुगू दे, थांब कच्ची.
ते ना.
Bye, love you, take care. ती गेली का पुढे? बाय. तिला ओरडले पप्पा छत्रीमुळे. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी Vishakha तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे शुक्रवार, नागपंचमी आहे आज, तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावणातला पहिला सण आहे हा, त्याच्यामुळे सगळीकडे खूप उत्साह आणि श्रावणात मेन म्हणजे सगळीकडे खूप हिरवळ असते, प्रसन्न वातावरण असतं. पाऊस खूप असतो. आता पण पाऊस भरपूर पडतोय बाहेर आणि सगळीकडे गाणी वगैरे सुरू आहेत. कोकणात हीच मजा असते की प्रत्येकाच्या घरात खूप जल्लोष असतो, सगळं वातावरण एकदम चैतन्यमय असतं. तर चला, माझी आता सुरुवात सकाळीच झाली. बघितलं असेल वीरा विहान स्कूलला गेले, त्याच्यानंतर मी माझं आवरलं, घरातलं जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर आता मी प्रॉपर आवरले पूजा करण्यासाठी. पण त्याच्या आधी पण मला मोदकांची तयारी करायची, भात करायचे, सारण वगैरे सगळं बनवलेलं असलं ना की पटकन होऊन जातं, त्याच्यामुळे मग आता ते करून घेते. आणि आता वाजले पावणे बारा. सण असला ना की सकाळपासून खूप धावपळ होते स्त्रियांची, पूजा करणं, बाहेर रांगोळी काढणं, सगळं सगळं असतं. मोठी नाही रांगोळी काढली कारण आता सध्या पावसामुळे खूप चिखल होते सगळीकडे, त्याच्यामुळे छोटीच रांगोळी काढली दारात आपली. आणि मावशी पण येणार नाही, त्यांचा सकाळी साडेदहा वाजता कॉल आलेला की मी येणार नाही आहे, त्याच्यामुळे मग ती पण कामं केली. लादी पुसायची असते जेव्हा असं सण असतं तेव्हा, आणि मी रोजच मावशी नसल्या तरी पण मी लादी पुसते. तर चला, दिवसाची सुरुवात तर छान झाली आणि मी आज काय काय करणार आहे ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. होप सो लवकरच पूजा होईल माझी, पण बरीच कामं आहेत ना, त्याच्यामुळे गोंधळ गोंधळ चाललाय. लादी सकाळी मी पुसली तरी पण आता मला एकदा पूजा करायच्या आधी परत एकदा हॉलमधली तरी पुसून घ्यावी लागेल प्रॉपर, आणि त्याच्यानंतर मी पूजा करायला घेईन. तर चला आजचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते आणि पुन्हा एकदा तुम्हाला श्रावण मासारंभाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आता श्रावण महिना पूर्ण जल्लोषात सगळे साजरा करणार आहेत आणि मला खूप आवडतो श्रावण महिना, त्याच्यामुळे मी खूप खुश असते. किती गर्दी बापरे. आणि आज आदिवासी दिवस आहे ना, त्याच्यामुळे इथनं मिरवणूक निघाले त्यांची. बघितलं असं किती जल्लोष आहे प्रत्येकाला, किती स्वतःच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे एक बघायला भेटतं की प्रत्येक जण प्रत्येक सण समारंभ एकदम जल्लोषात साजरे करतात. तर चला मी पण आता हे दाखवायचं होतं म्हणून दाखवलं. आत्ताच आलेले ते चाललेत आता, खूप मिरवणुकीचा आवाज येत असेल तुम्हाला पण. आदिवासी दिवस पण आहे आज, तर त्यांची आता मिरवणूक निघाली ते मी तुम्हाला दाखवलं. आणि हे सांगायचं राहून गेलं की काय काय आता बनवलंय ते पण दाखवते तुम्हाला. आणि आज मी मस्तपैकी नथ घातले, चंद्रकोर लावले, हातात हिरव्या बांगड्या घातल्यात आणि प्रत्येक स्त्री आज एकदम छान नटून थटून, काय काय जणी तर वारुळाच्या इथे वगैरे जातात, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, तशा पद्धतीने करत असतं. पण मी घरातच नागपंचमीचं पूजन करते ना नागोबाचं, तर ते कसं करते ते पण तुम्हाला आता दाखवते. पहिले काय काय बनवले ते दाखवून बाकीचं पण बनवायला घेते आता. सगळे घोषणा देत आहेत त्यांचं. माझं जेवण झालंय बनवून, मटकी आणि बटाट्याची भाजी बनवले, विदाऊट कांदा लसूण बनवले कारण मला नैवेद्य दाखवायचे आहे त्याच्यामुळे. आणि भाकरी इकडं आहे, वालाच्या डाळीचं वरण. साडेदहा वाजताच माझं हे सगळं बनवून झालं, अगदी कोशिंबीर सकट. ते सारण पण तयार आहे. ह्याच्यामध्ये ना मी अर्धी वाटी खोबरं घेतलं, तेवढ्याच प्रमाणात गूळ, काजू आणि बदामचे काप आणि वेलची पूड घेतले. तर छान हे झालेलं आहे प्रॉपर, जसं आपल्याला लागतो सारण तसं. तर पटकन आता मी पीठ पण मळून घेते, एक वेळ मोदकाची तयारी करते आणि पहिले पूजा करून घेते, कारण जास्त उशीर करायचा नसतो या पूजेला. तर हे नंतर नैवेद्य दाखवता येईल, पण पहिले पूजा करून घेते. आणि विरा पण येईल ना मग परत एक वाजता, हां पंधरा वीस मिनटं तरी पूजेला जाणार माझी. अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध असं छान उकळी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता टाकणार आहे मी पीठ, कारण छान उकळी आले त्याला. थोडासाच तूप होता, तूप संपलं आहे त्याच्यामुळे थोडंसं तूप टाकलं त्याच्यात. आणि जवळजवळ अर्धा त्याच्यात जिरेल एवढं पीठ घेणार आहे, अर्ध्या कपाच्या थोडंसं वर, डिरेक्टली अंदाजे, आणि ते छान मिक्स करून घेणार आहे. हा खास मोदकासाठी पीठ येतो ना तोच आहे.
पाच मिनटांना ह्याच्यावर झाकण ठेवून मी मंद आचेवर ठेवून देते. वस्त्र टाकलं आहे त्याच्यावर आणि खालती पाटाच्या खालती सुद्धा मी आधी पाट ठेवायच्या आधी रांगोळी काढलेली स्वस्तिक. चला हे थोडंसं हे झालं, ठीक आहे. वीरा आली बघा, मी पूजा करायलाच घेतलेली तेवढ्यात आली, कारण मला थोडंसं उशीर झाला.
आम्ही आठ वाजताच येतो.
हां तू आता आवरून घे, चल तुझे पण कपडे काढून ठेवले ह्याच्यात आहे सगळं, मी घेते आता.
कुठे कुठे राघोबा?
चल दे इकडं बॅग दे.
खाली जायचं ना आपल्याला?
हां मोदक खाणार ना तू आज?
आपण खाली जायचं ना?
हो हो मोदक खाणार ना? चल चल आवरून घ्या, चला पटकन. ठेव इथं I D. वीराचं आवरते मी पटकन, तिचा ड्रेस काढून ठेवला ऑलरेडी मी.
ड्रेस कसा घालतेस?
मग बाप्पा करायचे ना आपल्याला.
आपण जीन्स घाल.
हो जीन्स नसते घालायचे, ड्रेस घालायचा असतो. चला लवकर.
हा
वीराचं आवरलं बघा छान ना वीरा, मस्त. आणि आता मी आता पूजा करून घेतो. जरा उशीर झाला मला, एक सव्वा एक झाला, कारण मोदक बनवत होती त्याच्यापुढे हिचं आवरलं. आता पहिले
आता कुठे जायचं? खाली? आपल्या खाली जायचंय?
हो पहिले आता पूजा करून घेईन, कारण माझा पूजा होईपर्यंत उपवास असतो, खाली जायचं असंच उपवास असतो ना, त्याच्यामुळे मग आता पूजा करीन, त्याच्यापुढे नैवेद्य दाखवून उपवास सोडेन.
कशाला जायचं खाली? खाली कशाला जायचंय?
वीरा बस तुला टी व्ही लावून देते. ओके पीठ हे व्यवस्थित ना आता मळून घेते आणि लगेच मोदक करायला घेते याचे. लाईट जाते सतत, त्याच्यामुळे तसंच थोडंसं शूट केलं. आणि आता केशर टाकते याच्यावर.
तुला बस लवकर, चल मी दाखवते तुला पूजा कशी करायची. ये
मी ते तुझ्या
दोन मिनिटं बस. हे बघ नागोबा, बस. तुझ्या ड्रेसला मॅचिंग आहे ना?
हात लावायचा
हा कोण आहे हा?
नागोबा ते बाजू वाजू त्याला.
नागोबा. नाही वाजवायचा नसतं, त्याचं पूजन करते मी.
कोणी आणलाय?
हा आपण पूजा करायला ना.
कोणी आणला? मला त्याला हात लावता होता.
थांब थांब, नंतर हात लाव, मला पटकन पूजा करू दे.
ठेवा ना मम्मी, आता मी लावलं टिका टिका टिका.
ओके जरा थांब, शेवटला तू मला पूजा करू दे आधी, शेवटला तू लावायचं. ओके आधी
इथं ब्लॅक ब्लॅक आणि
मगाशी ना व्हिडिओ आम्ही शूट करत होतो तर तेव्हा ते अर्धवटच झालं. तर हे असतो ना, तर त्याला वेढा असतो हा नागोबाचा, तर त्याला मी असं पाच वेळा हे करून नंतर लाया दुधामध्ये घेऊन त्या अर्पण केल्या, त्याच्यानंतर तांदूळ अर्पण केले असे अशा पद्धतीने. आणि पहिले तांदूळ केले, मग हात जोडले.
मी ना बोलला.
घे तू पण टाक, घे.
मी लड्डू खायचे, लड्डू लड्डू.
بنعلق في الشباك برا الطلبات الخارجية.
काय करते?
يلا شو معلقين؟
लड्डू खायला येतं येतं काय लड्डू खायला?
علقي dry fruit.
लड्डू.
अडीच वाजता जेवले ते, त्याच्यापुढे मी जेवले. मला तीन वाजले आज जेवायला, कारण कसं सणसूद असल्यावर त्यांचं सगळं जेवण झालं, ओट्यावर एवढा पसारा झाला आणि तो सगळा क्लीन केला. त्याच्यानंतर भांडी वगैरे घासली, कारण मावशी दोन दिवस झाले येत नाही आहेत. काल पण नाही आल्या, आज पण नाही आल्या. ॲक्च्युली त्यांना थोडं बरं नाही आहे, त्याच्यामुळे मग आज पण त्यांची सुट्टी झाली. मग म्हटलं सगळंच क्लीन करून घेते, त्याच्यापुढे जेवेन. सगळं आटपतानाच मला पावणे चार चार झाले आता. आणि वीरा झोपले, विहान आला नाही, तो चार वाजता जाणार आहे डिरेक्टली क्लासला. पाच वाजता तो येईल, त्याच्यापुढे त्याला वगैरे मी जेवायला वाढेन, कारण त्याला मोदक खूप आवडतात. आणि सणासुदीचं असलं ना की खूप थकायला होतं, पूजा वगैरे सगळंच, घरातलं क्लिनिंग सगळ्या सकट. आणि त्यात कोण हेल्पला नसेल ना तर जास्त दगदग होते. आणि सकाळी कसे यांचे टिफिन पण असतात आणि त्यानंतर घरातलं आवरणं. कालपासून कपडे पण नाही धुतले तर ते आता मशीनला लावेन, अर्धे कपडे हाताने धुवेन, म्हणजे अर्धा तास वगैरे आराम करेल, त्याच्यापुढे मी नंतर सगळं करायला घेईन. तर असा होता आजचा नागपंचमी स्पेशल व्लॉग. सगळीकडेच आज पूजन वगैरे झालं असेल, तशी मी सुद्धा पूजा केली आणि खूप छान वाटत होतं जेव्हा ज्या घरात असं पूजा वगैरे होते, आपण पूर्ण आवरून असतो, परत साड्या नेसल्या जातात, तेव्हा एकदम प्रसन्न वाटतं आणि दिवस पटकन निघून जातो. पण हा असा सणांचा दिवस कधी गेला हे समजत पण नाही. आता चार कधी वाजले मला कळलंसुद्धा नाही. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.